श्रोतेहो नमस्कार. कालच्या भागात आपण सवंगडी 26 वर्षाचा झाला त्या निमित्तानं मिनी गॅदरिंग जे आयोजित केलं होतं त्याच्या पहिल्या सत्राचा भाग पाहिला, ज्यामध्ये दोन गोष्टी ऐकल्या, मन या विषयावरचं प्रमुख पाहुण्यांचं भाषण ऐकलं, बरंच काही. आजच्या या सत्रामध्ये म्हणजे दुसऱ्या सत्राच्या या व्हिडिओमध्ये आपण खरोखरच सवंगडीचे आमचे जे कलाकार मंडळी आहेत ती 26 वर्षाला लाजवेल अशा उत्साहाने कसे नृत्य करतात, नाटिका अभिनय सादर करतात, नाट्यछटा करतात, पोवाडा म्हणतात, काय नाही करत ते विचारा. सगळे प्रकार आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत, त्याचा आनंद घेणार आहोत. आणि मला अशी खात्री आहे की आमच्या संघाच्या 26 वर्षांप्रमाणे तुम्ही पाहणारे सर्व सुद्धा 26 वर्षाचेच होऊन तितक्या उत्साहाने हा कार्यक्रम पाहाल. चला तर मग पाहूया आजचा व्हिडिओ.
किती जवळ येत चाललंय नी? माहितीची आणि ज्ञानाची देवाणघेवाण जलदगतीने होते. लोक एकमेकांशी सहजपणे संवाद साधू शकतात आणि जगभरातल्या बातम्या आपल्याला सहजपणे त्वरित समजतात.
अगं पण कधी कधी काय होतं, हे सोशल मीडियामुळे खूप काहीच्या काही व्हायरल होतं, एकदम चुकीच्या गोष्टी पण व्हायरल होतात आणि त्याच्यामुळे जाती जातीत दंगे होतात, दंगली होतात. आणि संवादाचं म्हणशील ना तर सगळं हे आभासी जग आहे, मोबाईल वगैरे. म्हणजे आपण जर प्रत्यक्ष भेटून एक गप्पा मारल्या तर जास्त आनंद वाटतो की नाही?
जास्तीत जास्त आनंद.
केंद्रात केंद्र बाल सुधार केंद्र, केंद्रात केंद्र बाल सुधार केंद्र, पदरी पडलं माझ्या काळं यंत्र. त्यामुळे अजून एक घेणार मी म्हणलं ना ग, मग अजून एक, मग मी अजून एक घेतलं. आणि काय म्हणलं मी की शिडीवर शिडी, शिडीवर शिडी, मी चढले यंगून आणि धन्यासाठी पाणी आणलं मी शेंगून.
साधी
हा.
खूप स्वच्छ काम करणारी, न हसणारी, न बोलणारी तुमच्याशी आणि गॉसिप न करणारी अशी बाई शोधा.
बर. हा. हा, हा पॉइंट आहे. हा. अशी बाई आहे जगात?
शोधा म्हणजे सापडेल.
आपल्याला काय, शोधा तर शोधा. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या.
आई, थांबा ना बाबा, मला आईशी बोलायचंय. आई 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 आई.
अगं अगं अगं, पडेल ना मी. काय झालं ते तरी सांग.
अगं, माझ्या कॉलेजमध्ये ना विज्ञान प्रदर्शन होतं. त्याच्यात माझ्या विद्यार्थ्यांनी रोबोट तयार केला होता. हा? आणि त्याला पहिलं बक्षीस मिळालं.
अगं पण
कोण पाहुणा आला आणि बघू दे.
अगं खेळणं आहे ते, पाहुणा वगैरे कोणी नाहीये.
ते सगळं तुम्ही बघा. जर का दूध ओतू गेलं तर गॅसवर ठेवीन तुम्हाला.
उभे उभे घालून टांगण, वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, कृपे आलिंगन.
अगं ए ए वासंती, तू आमच्यासाठी पोचलीस का?
आल्या का तुम्ही?
चल हो बाजूला. अरे वा, आली मोठी शहाणी. आणि शिट्ट्या वाजवतो म्हणे, ते मलाही बघून शिट्ट्या मारतात माहिती का?
अरे वा.
मला पण हवाय तो रोबोट तात्या.
अगं आशा, तू पण हो बाजूला. तो माझ्याकडे बघून शिट्ट्या वाजवतो. त्याचा ड्रेस पण किती चांगला आहे आणि ह्यानी गळ्यामध्ये ही चैन सुद्धा खूप चांगली आहे. मला उसना देताल का?
वागा बाजूला.
होठों में ऐसी बात, होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई है दुहाई. होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई है दुहाई. अरे हाँ, बात किसमें प्यार तो है, जहर भी है, हाय. होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई है दुहाई.
98ला हे नाटक लिहिलं. त्यानंतर आम्ही त्याचे जवळजवळ 25 प्रयोग केले. तर सगळे जमलेले असतात आणि लगेच चालव काय म्हणतात, अरे तुम्हाला कळलं का, मोरेंनी नवीन संस्था चालू केली आहे. नवीन संस्था? ही कुठली संस्था? मरायण. मरायण म्हणजे काय? अहो, पुलंचा जसा नारायण तसा आमचा मरायण.
आपल्या रत्नागिरीच्या घरामध्ये एक नवलच घडलं. मी नेहमीच्या सवयीप्रमाणे सकाळी उठून बाहेरचा आपला दरवाजा उघडला. दरवाजाच्या पहिल्याच पायरीवर एका टोपलीमध्ये एका लहान बाळाला ठेवलेलं होतं. मी बघत बसलो, काय बाळाला ठेवलंय, पण क्षणात विचार आला की आता या बाळाला पोलिसांच्या मदतीने आपल्याला अनाथ आश्रमात द्यावं लागणार. असं म्हणून मी त्या बाळाला उचललं. त्याच्या अंगावर जे काय कापड गुंडाळलं होतं ते मी काढलं आणि मला एकदम धक्का बसला. अरे, हे बाळ तर एका पायाने आणि एका हाताने आजूक आहे. बाप रे, आता याला सांभाळणं अशक्य आहे. याला पाळणा आपल्या याच्यात अनाथाश्रमात ठेवलं तर त्याचे नक्कीच हाल होणार. आणि क्षणात त्यांच्या मनातला, त्यांच्या हृदयातला असलेला बाप जागा झाला आणि त्यांनी पटकन त्या बाळाला उचललं, आपल्या छातीशी धरलं आणि ते म्हणले, अरे देवाने मला बाळ दिलं नाहीये, पण माझ्यासाठी हा प्रसाद पाठवलेला आहे. हाच माझा मुलगा, हाच माझा प्रसाद. म्हणून त्यांनी त्या बाळाला तितक्याच आपलेपणाने प्रेमाने जवळ घेतलं. आणि हो, मी आज संध्याकाळपर्यंत या बाळाला घेऊन घरी येतोय, पण एक सांगतो, आता इथून पुढे आपल्याला बाळ होणार नाही.
त्याच्या बाहेर येऊन हेडमास्टरांच्या खोलीत आले. म्हणले, बावळे, ही काय भानगड चालली होती तुमची? सारखं तुम्ही हात काय हलवत होता? अहो सर, साभिनय दाखवल्याशिवाय, गोष्ट सांगितल्याशिवाय ती कळत नाही, असा माझा बरेच वर्षाचा अनुभव आहे. ठीक आहे बावळे, पण आता यापुढे ही भानगड बंद करा आणि अजिबात वर्गात तुम्ही किती तपकीर ओढा, हवी तेवढी ओढा. ओढू सर? हो हो, किती तपकीर ओढा, पण हा तुमचा दंगा बंद करा. आणि त्याच्यानंतर काय झालं की हेडमास्टर त्रासिक मुद्रेने बसलेले होते. म्हणले, हेडमास्टर सर, तुमचं डोकं दुखतंय का? हो म्हणले, माझं डोकं दुखतंय आणि मला सर्दी पण झाली. थांबा सर, हे घ्या, एक ओढा, एक चिमूट घ्या आणि ओढा. म्हणले, आत्ता सर्दी बंद होईल तुमची. हो, पार्वतीचं डोकं दुखत असताना शंकराने तिच्या नाकात तपकीर कोंबली होती आणि तिचं डोकं ताबडतोब बंद झालं होतं, अशी पुराणात कथा होती. हेडमास्तरांनी एक चिमूट घेतली, बावळ्यांनी एक चिमूट घेतली, दोघांनी आपापल्या नाकात घातली आणि इतका जोरात आवाज झाला अनुनासिकयुक्त आणि सगळी शाळा त्या आवाजाने भरून गेली.
छलका रे तरसे का पानी, छलका छलका रे आँख न मानी, छलका छलका रे तरसे का पानी, छलका छलका रे आँख न मानी. मैया बोले जाना नहीं, भैया कभी माना नहीं, बाबुल बोले बस एक दिन कल का छलका. गुड्डा बोले जाना नहीं, गुड्डी बोले जाना नहीं, सभी बोले बस एक दिन कल का छलका.
मंडळी, ओळखलं का मला? अहो मी दत्ता टोणगे, आपल्या गावाचा मुख्य म्हणा काही म्हणा. आज तुम्हाला एक नवीन संकल्पना, नवीन गोष्ट सांगायला इथे आलेलो आहे. दत्ता भाऊ, नवीन गोष्ट काय सांगता? तुमचा तो मित्र विकेट पडली ना त्याची रात्री. अरे चला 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 त्याच्या घरी जाऊया. काय? अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. असा कसा गेला ग. वहिनी रडू नका, रडू नका, शोक करू नका हो. नाम्या गेला ना, आम्ही आहोत. हा बस जरा बसा की. आता फोनवरून सगळे तयारी करतो. हॅलो पक्या, हा दत्ता भाऊ बोलतोय. अरे आपल्या कॉलनीत फ्रेश मयत झाली, फ्रेश. सकाळी आपल्याला इव्हेंट करायचा आहे. सर्वात पहिलं काय करायचं, मोठे दोन बॅनर आपल्या चौकात आणि गार्डनच्या समोर लावून टाकायचे. हा त्यात वर छोटा नाम्याचा छोटा फोटो टाकायचा, भावपूर्ण श्रद्धांजली. हा शुभेच्छा लिहिशील नाही तर येडा कुठला. लक्ष दे, माझा फोटो जरा मोठा घ्यायचा, असा फोकस मध्ये. हा आता चार अंगठ्या टाकून दे, गळ्यात साखळी टाकून दे. हा रेवांचा बागल टाकायला विसरू नको. माझा फोटो असा पुरा आला पाहिजे. वर नाम्याचा छोटा आहे. आणि हो, येता येता नामदार साहेबाचा खाली फोटो टाक आणि तिथली भाऊंच्या सौजन्याने. आणि हा पैसे जाता जाता भाऊकडूनच घेऊन घे. इथं पैसे मागायचे नाही, आधी येताना पूर्ण तयारी करून यायचं नाम्याच्या घरला.
जनी म्हणजे जनाबाई, नामयाची दासी असं मला म्हणतात आणि नामयाची दासी म्हणून घ्यायला मला खूप धन्यता वाटते. पण काल तिला मोठमोठ्या मशिनरी खालून फिरवत होते डॉक्टर काका आणि त्यांचा रिपोर्ट आला मुलगी होणार आहे म्हणून. मला बाई फार आनंद झाला. मी अगदी खुशीत होते. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा एक आईचा, जन्म बाईचा बाईचा एक आईचा.
पाय पुरावे जमिनी खाली स्थिरता ती येई. पाय पुरावे जमिनी खाली स्थिरता ती येई. येवो कितीक क्षण कष्टदायक तरी हतबल ना होई. अवसेच्या रात्री चंद्र नसे नभी, अवसेच्या रात्री चंद्र नसे नभी, पण लक्ष चांदण्या दिसती. संकटे घोंगावती भोवती, त्यात ती आशेची दवसे पणती. संकटे घोंगावती भोवती, त्यात ती आशेची दवसे पणती. प्रकाशात त्या मार्ग सापडे, मग संकटे दूर पळती. प्रकाशात त्या मार्ग सापडे, मग संकटे दूर पळती. हिम्मत धरुनी मनात मग वाट चाल रे पुढती. हिम्मत धरुनी मनात मग वाट चाल रे पुढती.
त्याची घाबरून बोबडी ओवळली, त्याची घाबरून बोबडी ओवळली. अंधश्रद्धेची अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली. हो. घ्यावा डॉक्टरचा विचार, दवाखाना गाठा सत्वर, दवाखाना गाठा सत्वर, दवाखाना गाठा सत्वर. मग अवदसा पडेल खरोखर, मग अवदसा पडेल खरोखर. हो.
लई झाट सांगितलं बरं का.
पडे कशी ही अवदसा आली, पडे कशी ही अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली. हो. अशी हो झाली जनता शहाणी, अशी हो झाली जनता शहाणी, बुद्धी साऱ्यांची आली ठिकाणी, बुद्धी साऱ्यांची आली ठिकाणी.
महिन्यापूर्वी घरामध्ये उंदीर निघाला, तर हे आपल्या स्टुलावरती चढून बसला होता घाबरून तासभर लटपटत. आणि म्हणे म्या पैलवान. अ पोलीस पाटील, अहो जावा त्याच्या सोबतीला.
हा. म्या?
हा?
गेलो असतो पण
बायकोला विचारलं नाही.
ऐका, आता मीच काय ते करतो. आणा तो कंदील इकडं आणि जातो त्या बांधावर आणि घेतो त्या भूताचा समाचार.
काय झालं?
होय, होय. मी बी येतो तुमच्या संग. हा, जय श्रीराम, जय हनुमान.
हा. तुम्ही येडा का खुळा? कसला भूतान कसला काय? अहो, तो बांधावर वाटलेला लाकडाचा बुंदा होता आणि तुम्हाला तो भूत दिसत होता.
अहो, हे प्लॅस्टिकचा कागद त्या लाकडाच्या बुंद्यावर फडफड फडफड माझं करीत होता. आणि कशाचा भूत?
आणि तुम्हाला तो पदर वाटत होता भूतनीचा.
अहो, तो गुंजा मी एका हातानं उचलून फेकून दिला.
शाबास दगडू, शाबास आणि शाबास गुरुजी. आणि बरं का आता मंडळी, उद्या आपण ग्रामपंचायतीत गुरुजीचा आणि दगडू पैलवानचा जाहीर सत्कार करू. हा.
12 12:30 वाजले होते रात्रीचे आणि आम्हाला आवाज आला, गडगड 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 असा आवाज आला. आम्ही एकदम सगळे शांत झालो. कसला आवाज येतोय? सगळे घाबरलो, गप्प बसलो. तो आवाज गेला. 2 मिनिटांनी परत गडगड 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 आवाज आला. अरे, कसला आवाज! आणि वाड्यात राहत होतो आम्ही, अंगणात अंधार असायचा रात्रीच्या वेळी. दार उघडून काय झालंय बघायची पण भीती वाटत होती बघायला. पण आमचे काका खेडेगावात राहणारे, त्यांना सवय होती. ते सांगायचे, अमुक रस्त्याने जाताना तिथे आम्हाला हडळ दिसली वगैरे. ते म्हणले, थांबा जरा, आम्ही दार उघडून बघतो. त्यांनी दार उघडून बघितलं, काळा कुट्ट अंधार होता आणि एक मांजर होती. त्या मांजरीचा पाय एका दोऱ्यात अडकला होता. त्या दोऱ्याला खेळताना मुलांनी डबडं बांधलं होतं. ते मांजर इकडून तिकडे पळत होतं. आवाज आला की ते मांजरही घाबरत होतं, माझ्या मागे कसला आवाज येतोय म्हणून.